नमस्कार मित्रांनो, आता वाजले 4. मी माऊलीला शाळेतून घेऊन आले. माऊलीने जेवण वगैरे केलं आणि झोपलाय तो. आता मी वरती चालले. हे बघा माऊली कसा झोपलाय. माऊलीला आहे ना राग आलाय. घटाला आहे ना तेल वगैरे टाकून येते, माळा वगैरे घालून येते. वरची साफसफाई बाकी ती पण करून येते. तर चला वरती जाऊया आपण. हे बघा असं वातावरण झालंय 4 वाजता आमच्या घराच्या अवतीभोवती. मस्त आज कडक कडक ऊन पडलंय. ही काय करू राहिली मोनी?
अहो हा, अहो बघा ना, आपले फुल कसे जळून गेले.
काय करू राहिली तू? हा ग, हे बघ ना सगळे फुलं असे कोमाजून गेले सगळे.
मी तेच बघत होते.
काय माहिती काय झालं काय नाही, तर इतर वेळेस एवढे फुलं भारी राहते, झाडं फुलं.
हा,
आज एक फुल नाही माळीला, माहिती का? हिचं काय चाललंय?
हे काय इथं बघा ना, दोन कळ्या आल्यात गुलाबाला.
आता दोनच आहे बाई, एवढे फुलं राहायचे त्याला पावसामुळे सगळी नासाडी झाली.
हा, हे बघा.
चल धर तेल.
हा द्या. पहिले आपण वरच्या गटाला तेल घालू.
किती कडक कडक ऊन पडले आज आहे ना.
गरमले होते.
मला तर डायरेक्ट दमच लागत आहे. <laughs>
बापरे,
आज पाहिलं का इथे किती गाणं घालून ठेवला चिमण्याने. पाहिलं ना कशी अवस्था. सकाळी झाडलं होतं तरी मी. आम्हाला वरची साफसफाई झाली की तिकडं मंदिर आहे, आई मावलाईचं मंदिर आहे, तिकडं पण जायचं आहे. तिकडं घटाला माळ वगैरे घालून यायची आहे. तेवढं काम अजून बाकी आहे. मग त्याच्यावरती आम्ही राहत नाही ना, तर वरती मी असं देव वगैरे बसवते, गणपती वगैरे, आणि वरती सर्व माऊलीच्या गाड्या वगैरे ठेवलेल्या आहे. आणि मेन म्हणजे आमच्या इथे इतक्या लाल मुंग्या आहे. मी आता हे बघा माझी घटस्थापना मी अशी साधी आणि सिंपल पद्धतीची केलेली आहे. आणि आज तिसरी माळ आहे. आज मला अजून घटाला माळ पण घालायची. मी आता दिव्यामध्ये तेल टाकले. आता इकडं सोनीची चालली साफसफाई, कारण दिवसातून मला आहे ना 2-3 वेळेस तरी साफसफाई करावीच लागते त्याची. चल इकडे ये आता. झाडांना पाणी वगैरे टाकावं लागेल. दरवाजा केला आणि दिव्याला आहे ना वाराला.
किती भारी वाटतंय ना मामी इकडं.
वरती वातावरण काय, पण एवढा पाऊस फुटलाय ना शिकला, बापरे. तिकडे बाय आबूट पाय किती फुटले, बापरे.
बापरे.
जोरात पाऊस येणार आहे.
पण मग
जेवढं ऊन लागतं ना तेवढा पाऊस येतो माहिती का.
हा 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 ना, पण छान वाटतंय ना.
हा छान वातावरण पाहिलं किती भारी झालंय आज.
हा
कपडे पण असे छान वाळून जातील. झाड मस्त आले. हा आपण नर्सरी मधून आणले होते नाही का, हे 2-3 झाड आणले होते, आता हे बाकीचे आले, छान आले पण.
हा, छान आले. हम्म
हा
हम्म.
पाऊस नको यायला म्हणजे झालं बाई.
नाही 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 येणार.
हे त्या दिवशी गहू ठेवले होते चिमण्याला, चिमण्या पाखरं लांबच आहेत, त्याला एवढ्या मुंग्या लागल्या बघा मित्रांनो.
हा,
हे बा आमच्या इकडे इतकं मुंग्याचं प्रमाण आहे का बास रे बास, सांगूच नका. लय डेंजर मुंग्या आमच्या इथं. चला आता सोनी ना झाडून घेते, तोपर्यंत मी तिला ना पुसायला आहे ना हे वायफर देते, ती तेवढी रूम पुसून घे.
मित्रांनो, आता सर्व झाडांना पाणी वगैरे टाकून झालंय. मोनी आता सर्व गॅलरी साफ करते. तिने पाणी मारून घेतलंय पहिले आणि ती स्वच्छ करून घेते. धुवूनच घ्यावं लागते, कारण कसं आहे, झाडांचा खूप पाला पाचोळा आणि माती पण पडलेली राहते पाऊस आला का, त्याच्यामुळे हे वायफरने असं साफसफाई करून घ्यावं लागते.
बघा किती घाण निघते मित्रांनो, बघा.
बघा मोनी, कसं वाटतं ग साफसफाई करताना इथं वरती?
छान वाटतं.
कंटाळा अजिबातच येत नाही.
नाही.
खूप छान वाटतं आणि मजा वाटते, कारण पाणी तिथंच आहे, सर्व सर्व सोय, त्याच्यामुळं काहीच वाटत नाही.
हा. सोय.
आणि शूटिंग इतकं छान आहे, त्याच्यामुळे आम्ही वरती मिनी फार्म हाऊस बनवलं आहे, जेणेकरून आपल्याला निवांत बसता येईल आणि शूटिंग पण करता येईल. तरी आज अजून इथे झोका बाकी आहे, पण आम्हाला पाहिजे तसं झोका भेटू नाही राहिला. पण आम्ही थोड्याच दिवसात झोका पण इथे लावणार आहे, म्हणजे कंटाळा जरी आला ना तरी आम्ही वरती येऊन बसू.
वरती येऊन बस.
आता आपण आहे ना सोनीचं काय चाललंय हे बघूया हा? चला सोनी, झालं काय पुसून?
हे काय?
आता सोनीला म्हणलं तू इकडचं आवर. आ.
बघा, मी एवढं क्लीन केलं.
वा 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 वा, मस्त क्लीन केलं बरं का. आम्हाला दरवाजा लावून घेऊ दे, कारण आहे ना.